श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा तुला माझ्या गोष्टी रोज रोज ऐकून तर कंटाळा येत नाही ना? त्यावर तो बाळ म्हणतो, नाही स्वामीराया, मला खूप छान वाटते आणि तुम्ही रोज माझ्यासोबत असता. तर स्वामी म्हणतात, बाळा आता नीट डोळे बंद कर आणि ऐक. स्वामी म्हणतात, बाळा प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. कधी सुख येणार तर कधी दुःख येणार. हे सृष्टीचे चक्र चालतच राहणार आहे. त्यामुळे परिस्थिती कशीही असेल तरी तुमची मनस्थिती बदलू देऊ नका. नेहमी आनंदी आणि समाधानी राहा. तेव्हा तो बाळ स्वामींजवळ बसलेला स्वामींना म्हणतो, स्वामी गरिबी नको आणि श्रीमंतीही नको, फक्त जे आहे त्यात सुखी समाधानी ठेवा. तेव्हा स्वामी त्या बाळाच्या डोक्यावरून हात फिरवतात. स्वामी म्हणतात, बाळा ऐक आता. बाळा भगवंताची भगवंताची जर साथ असेल तर त्याची सोबत कर आणि प्रत्येक संकटात सामोरे जाण्याची ताकद ही आपोआप मिळते. स्वामी म्हणतात, बाळा आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे उद्या नसेल, मग माणुसकीने मिळालेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देईल. बाळा खरे आहे ना हे? तेव्हा तो एक बाळ म्हणतो, होय स्वामी. तेव्हा ते बाळ स्वामींना बोलतो की स्वामी एवढे सक्षम बनवा की जवळच्यांनी कितीही दुखावले तरी काही फरक न पडता सहन झाले पाहिजे. स्वामी म्हणतात, होय बाळा. आता ऐक बाळा, आयुष्यात सगळ्यांचं सगळ्याच इच्छा पूर्ण होतील असे नाही रे. काही अपूर्ण इच्छा सुद्धा जगण्याची प्रेरणा देणारे असतात. समजले का बाळा? स्वामी म्हणतात, जीवनात आनंदी राहायचे असेल तर स्वतःची परिस्थिती बघून निर्णय घ्या आणि जो जगाकडे बघून निर्णय घेतो तो जीवनात कधीच यशस्वी होत नाही. आणि बाळा, स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी किती उलाढाल करू द्या, काही फरक पडता कामा नये. बाळा, कोणाच्या वाईट विचाराने तुमचे जीवन वाईट होत नाही, कारण तुमचा करता करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा निश्चित राहा, आम्ही आहोत. बरं. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामी स्वामींच्या इथून मागे जसे पाठीशी खंबीर उभे होतात तसे इथून पुढे सुद्धा उभे राहा. कष्ट करायची हिंमत आहे, फक्त प्रयत्नांना थोडे साथ द्या. तेव्हा स्वामी म्हणतात, होय बाळा, माझी तुम्हाला शेवटपर्यंत साथ असणार आहे. हे स्वामींचे वाक्य ऐकून बाळ गोड हसले आणि गप्प बसले. स्वामी म्हणतात, बाळा तुमचा काळ कितीही वाईट असू द्या, पण काळ काळजात सद्गुरू असतील तरच विजय तुमचाच असतो. बाळा, जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळायला पाहिजेत. स्वामी म्हणतात, बाळ संकटाचा काळ हा प्रत्येकाचा ठरलेला असतो.
तो कायमचा मुक्कामाला राहत नसतो. बाळा, त्यावर आपण जिद्दीने मात करता आली पाहिजे आणि परिस्थिती कशी असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेवा. परिस्थिती तुमच्यापुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. बाळा, तुझ्या लक्षात आले का? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की होय स्वामी, तुम्ही खूप छान सांगता. ऐक आता बाळा. स्वामी म्हणतात, बाळा, दिवा जळायला हवा असेल तर त्यामध्ये आपण सतत तेल घातले पाहिजे. तसेच भगवंताचे अनुसंधान राहण्यासाठी त्याचे नामस्मरण आपण सतत केले पाहिजे. बाळा, भगवंताचे नामस्मरण हे रोजच केले पाहिजे. अरे, तुमच्या वाईट संकटांना भगवंताचे नामस्मरण नामस्मरण कधीपणे उपयोगी पडते. तेव्हा तेव्हा घाबरण्याचे काहीच कारण नसते. आणि केव्हा पण तुम्ही जर भगवंताची सेवा करत असाल तर तुम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवायलाच पाहिजे. मनाशी आपण सांगायचे की माझ्यासोबत कोणी नसले तरी माझा भगवंत हा माझ्यासोबतच आहे, हा विश्वास मनात कायम हवा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर भीती वाटत असेल तर वारा पावसाची तर माझे नाव घे, आम्ही तुझ्यासोबत आहोत, कशाला घाबरतोस? अरे बाळा, जो भक्त माझे नाम मनापासून घेत असतो त्याला आम्ही कधीच वाऱ्यावर सोडत नसतो. स्वामींजवळ तो बाळ बसला असताना स्वामींना म्हणतो की स्वामीराया, तुम्ही आमच्या पाठीशी असल्यावर आम्हाला कशाचीच भीती राहत नाही. स्वामी, आमचा तुमच्यावर खूप विश्वास आहे. काही वाईट होत असल्यास चटकन मी तुमच्या तुमचे स्मरण करतो, ते संकट माझे आपोआपच घाबरून जाते. स्वामी, भक्तांचा पण विश्वास असला पाहिजे ना? स्वामी म्हणतात, होय बाळा, माझ्यावर भक्तांचा पण विश्वास असला पाहिजे, तरच भक्तांचे व गुरूंचे नाते सक्षम बनते. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, तुम्ही आमच्या आयुष्यात येणे म्हणजे आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत. खरेच खूप स्वामी, तुम्ही तुमच्या भक्तांच्या पाठीमागे सावलीसारखी असता, त्यांना कोणतीही इजा होऊ देत नाही, त्याची तुम्ही खूप काळजी घेता. तेवढ्यात स्वामी त्या बाळाला म्हणतात, काय रे, तुझी आम्ही काळजी घेत नाही? तेव्हा तो बाळ म्हणतो की स्वामी, तुम्ही माझी पण काळजी घेता, जेवढी तुम्ही भक्तांची घेता तेवढी. तेव्हा स्वामी हसले, बाळाच्या डोक्यावरून हात फिरवीत म्हणाले की बाळा, जो भक्त आम्हाला अनन्यपणे शरण देतो त्याचा आम्ही योगक्षेम चालवतो. अरे, त्याच्या कुटुंबाची रक्षण करतो. भक्तांनो, तुम्ही तुम्ही आम्हाला एक हाक मारा, तुमच्यासाठी आम्ही कुठून पण धावत येऊ, हा शब्द आहे आमचा. तेव्हा स्वामींच्या तेव्हा स्वामींच्या बाळाला म्हणजे बाळा, स्वामी बाळाला म्हणतात, बाळा आता घरी जा आणि खूप रात्र झाली आहे आणि जाऊन झोप. श्री स्वामी समर्थ.